बातमी पुण्यामधून येते. पुण्यामध्ये युतीसाठी भाजप आणि सेनेच्या नेत्यांची बैठक सुरू झाल्याचं कळतंय. आगामी महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती पुण्यातही बैठक सुरू झाली आहे. एकीकडे मुंबईत बैठका होतात, दुसरीकडे पुण्यामध्ये बैठका होतात. त्यामुळे एकंदरीतच युती व्हावी यासाठी प्रयत्न आपल्याला राज्यभर पाहायला मिळतात. पुण्यात युतीसाठी भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांची बैठक सध्या सुरू झालेली आहे. आता काय निर्णय होतो? शिवसेनेतर्फे अमोल कोल्हे, विनायक निम्हण, शिवतारे हे सगळे बैठकीला उपस्थित आहेत. तर भाजपकडूनही सगळ्या ज्येष्ठ नेत्यांची फळी आज पुण्यामध्ये आहे. अमोल कोल्हे शिवसेनेकडून पुण्यामध्ये बैठकीला उपस्थित आहेत. युती व्हावी की नाही या संदर्भात चर्चा होतीये. भाजपकडून गिरीश बापट देखील चर्चेला उपस्थित असल्याचं कळतंय. मिकी घई आपल्याबरोबर आहे. मिकी, पुण्यामध्ये युतीसाठी बैठक सुरू झाल्याचं कळतंय, काय अपडेट्स?
प्राजक्ता, पुण्यातील डेक्कन रणदिवे या हॉटेलमध्ये सध्या बीजेपी आणि शिवसेनेची युतीबद्दल बैठक सुरू आहे. या बैठकीत बीजेपी तर्फे पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट, तसेच योगेश बगोले बीजेपीचे शहराध्यक्ष, तसेच शिवसेनातर्फे विनायक निम्हण, अमोल कोल्हे, गिरी शिवतारे हे असे वेगळे वेगळे नेते शिवसेना आणि बीजेपी तर्फे या ठिकाणी उपस्थित आहेत. आतमध्ये आता देखील बैठक सुरू आहे आणि थोड्या वेळात आपल्या यानंतर कळेल देखील की कदाचित पुणे महानगरपालिकेच्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी युती होणार का प्राजक्ता?
मिकी, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.